Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळालं, पार्थ आणि काव्या रूममध्ये येतात. काव्या म्हणते, माझ्या ताईची फसवणूक झालेली आहे, तिला फसवण्यात आलेलं आहे आणि बाबांनी नंदिनी ताईच्या मनाला काय वाटेल जराही विचार केला नाही. ते डायरेक्टली असं मनच कसू शकतात की मी तुझा बाबा नाही आणि तू माझी मुलगी नाही. त्यावरती पार्थसुद्धा म्हणतो, मला माहिती आहे नंदिनी खरी आहे. आता काव्या पार्थला म्हणते की मी वसुआत्याला सोडणार नाही, जर का माझ्या ताईला काय झालं तर. आता काव्याला ठसका लागलेला असतो, तेव्हा पार्थ तिची आपुलकीने काळजी करतो, तिला इथे बसा असं म्हणतो, सोफ्यावरती बसवतो, तिच्या पाठीवरती हाताने चोळू लागतो. तेव्हा कुठे काव्याला थोडासा आराम मिळतो आणि तिला समजतं की पार्थने आपली किती काळजी घेतलेली आहे. शेवटी पार्थसुद्धा तिच्या मनात आता हळूहळू उतरू लागलेला आहे. काव्या पार्थकडे पाहते तर पार्थ लगेच तिच्या पाठीवरती ठेवलेला हात हळूच काढतो आणि पार्थ म्हणतो की नंदिनीवरती खरंच अन्याय झालेला आहे, नंदिनी असं कधीच करू शकत नाही.